नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, सातगाव पठारावरील बटाटा पीक पावसामुळे धोक्यात. त्यानंतरची बातमी आहे, वादळी पावसाचा चिकू बागायतदारांना फटका. त्यानंतरची बातमी आहे, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचं अर्ज पोर्टल स्वीकारेना. त्यानंतरची बातमी आहे, गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजना कायमस्वरूपी राबवणार. योजना कायमस्वरूपी राबवण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता. त्यानंतरची बातमी आहे, पावसामुळे स्ट्रॉबेरी लागवडीस एक महिना विलंब. त्यानंतरची बातमी आहे, नंदुरबार भूकंपाच्या धक्क्यांनी हादरलं. त्यानंतरची बातमी आहे, महापूर बाधित शेतकऱ्यांना मिळणार पैसे, कोल्हापूर कृषी विभागाकडून याद्या अपलोडिंगचे काम सुरू. त्यानंतरची बातमी आहे, राज्यातील अनेक शेतकऱ्यांनी जीवन संपवले, भाजपने काय केलं, काँग्रेसचा मोदींना सवाल. त्यानंतरची बातमी आहे, वादळी वाऱ्यासह पावसाने सोयाबीनचे मोठे नुकसान. त्यानंतरची बातमी आहे, मूंग उडीद सोयाबीन खरेदीसाठी नाव नोंदणी सुरू. त्यानंतरची बातमी आहे, जळगाव जिल्ह्यामध्ये शेतात गाळ माती शेणखत टाकण्यास वेग. त्यानंतरची बातमी आहे, कळंबमध्ये भात कापणीला सुरुवात. त्यानंतरची बातमी आहे, सांगलीत रब्बीसाठी साठ टन गोल्ड युरिया उपलब्ध. त्यानंतरची बातमी आहे, काँग्रेस लूट आणि फसवणुकीचे संपूर्ण पॅकेज, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे ठाण्यातून काँग्रेसवर हल्लाबोल. त्यानंतरची बातमी आहे, लातूरला एकशे एक्कावन्न तर धाराशिवला एकशे एक्केचाळीस कोटींचे वाटप. त्यानंतरची बातमी आहे, आंबा काजू उत्पादकांना तातडीने विमा मिळावा. त्यानंतरची बातमी आहे, परतीचा मान्सून महाराष्ट्रात दाखल, राज्यातील काही भागात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, नाशिकमधील पिंपळगाव बाजार समितीत टोमॅटोची दररोज वीस कोटींची उलाढाल, रोख पेमेंट आणि चांगल्या भावामुळे जिल्हाभरातून विक्रीस पसंती. त्यानंतरची बातमी आहे, देशात रोज तीस हजार क्विंटल कापसाची आवक. त्यानंतरची बातमी आहे, ऊसतोड कामगारांसाठी संत भगवान बाबा ऊसतोड कामगार अपघात विमा योजना लागू, कृषीमंत्री धनंजय मुंडे. त्यानंतरची बातमी आहे, मोदीजी देशाची शान, महाराष्ट्रात येतात तेव्हा रिकाम्या हाताने येत नाहीत, भरभरून देतात, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. त्यानंतरची बातमी आहे, पीएम किसानचा अठरावा आणि नमोचा पाचवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. तुमचे पैसे आले नसेल तर लवकरच तुमच्या खात्यात जमा होईल, काळजी करू नका. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.